नमस्कार मित्रांनो, तर मी आहे सागर दडे. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं मला की आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपल्या फॅमिलीची ओळख करून द्यावी आणि त्यासाठी म्हणलं आज आहे रविवार. आज मी आहे ट्रक ड्रायव्हर, गाडी बंद असल्या कारणाने म्हणलं आज चला छोटासा एक ब्लॉग बनवावा. आणि मग मी विचार केला तर आपल्या ओळख करून द्यावी आपल्या फॅमिलीची, यूट्यूब फॅमिलीला. तर आमच्या घरामध्ये आहेत मी, माझी बायको, माझ्या दोन छोट्या मुली आणि आईवडील, अशी आमची छोटीशी फॅमिली आहे मित्रांनो. तर चला मी तुम्हाला सगळ्यांचं इंट्रोडक्शन करतो, ओळख करतो. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला मी सगळ्यांचा परिचय करून देतो. त्यासाठी मी आता चाललेलो आहे घरामध्ये. तर मित्रांनो, हे आहे आमचं छोटंसं घर, तुम्ही बघू शकता. तर सर्वात पहिल्यांदा ओळख करून देतो तुमची माझी छोटी मुलगी, आपली माझी मोठी मुलगी स्वरा. तर तिचं पहिला इंट्रोडक्शन करतो. हे बघा माझी मुलगी स्वरा, हाय कर, हाय कर आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघू शकता मित्रांनो, हाय हाय, ही आहे माझी छोटी मुलगी स्वरा. आता ही 2 वर्ष पूर्ण झाली आहे तिला. तर खूप आगाऊ आहे मुलगी ही. बोल आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोल, हाय म्हण. कशा आहात तुम्ही, कशा आहात? हा हा, व्यायाम करून दाखव, व्यायाम करून दाखव. तर बघू शकता मित्रांनो, तर आता आमची स्वरा व्यायाम करून दाखवते. स्वरा व्यायाम करून दाखव ग स्वरा. तर भावांनो आणि बहिणींनो, तर मी आता ओळख करून देणार आहे माझ्या बायकोशी स्वाती बरोबर. आणि स्वाती, हे बघा आपल्या यूट्यूब फॅमिलीशी तुझी ओळख करून देत आहे. तर
हाय, मी स्वाती दडे. आम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओ पाहण्यासाठी मेहनत करतो ना, त्या पद्धतीने आम्हाला तुमचा प्रतिसाद भेटत नाही. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आम्ही इथून पुढे व्हिडिओ टाकू ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आणि ही बघा माझी छोटी मुलगी, अय पिल्या, अय सानवी, ही आता हिला 7 महिने पूर्ण झालेले आहे. माझी छोटी मुलगी आहे सानवी, नाव ठेवलेलं आहे हिचं. ए, तर चला मित्रांनो, तर आता तुम्हाला आमचे आई वडिलांचं पण ओळख करायची होती, पण ते सध्या बाहेर गेलेत, मोहोळला गेलेत. बघू शकता मित्रांनो, IS या आपल्या यूट्यूब चॅनलसाठी भरपूर कष्ट घेतो आपण. एक दोन व्हिडिओमध्ये लेडीजचा पण रोल केलेला आहे याने. आणि ही आहे माझी छोटी बहीण. हाय, छोटी बहीण आहे, ती आलेली आहे आज गावावरून. तर चला मित्रांनो, बाय.
आमच्या मामाचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायचं नाही.